नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील Jamkhed बसस्टँडला. इथूनच आपल्याला प्रवास करायचा होता चौंडी ते इंदोर. पण ती जी गाडी आहे ना जामखेडवरून सकाळी 6:30ला ऑलरेडी निघून गेलेली आहे. या ठिकाणी आपण जो पोहोचलो होतो 7:30 ते 7च्या दरम्यान. आपल्याला इंस्टाग्रामला कमेंट टाकली होती, ती जी गाडी आहे ती जामखेडवरून 8ची गाडी आहे इंदोर जाण्यासाठी. झाला परत पोपट. <laughs> तर अशी काही चुकीची माहिती कमेंट करू नका, जेणेकरून तुमचं मला रूट वगैरे सजेस्ट करायचे ते करायला प्रॉब्लेम येणार. असो, आपण परत एकदा दादांना विचारलं, ही गाडी आता 6:30 वाजता इथून निघते जामखेडवरून इंदोरसाठी. म्हणून या रोडसाठी मी दोन बॅकअप प्लॅन ठेवले होते. एक तर मी जामखेडवरून इंदोर करील किंवा जामखेडवरून Kolhapur करील. Kolhapur ला जशी जुनी गाडी असते, पण ठीक आहे, जुन्या गाडीचा परत एकदा आपला प्रवास होणार आहे जामखेडवरून Kolhapur. जामखेडवरून Kolhapur ला जाणाऱ्या ज्या सकाळच्या बसेस आहेत, एक तर 7ची 7:30ची अशी काहीतरी बस आहे, त्याच्यानंतर 9ची आणि 9:30ची अशा सकाळचा शेड्यूल आहे Kolhapur जाण्यासाठी. त्यातलीच आपण बस पकडणार आहे 9ची किंवा 9:30ची. आता बघूया कुठली बस आपल्याला लागते जामखेडवरून. आणि Jamkhed बसस्टँडचा परिसर बघा तुम्ही, इथे नुकतंच नवीन झालेलं हे Jamkhed बसस्टँड आहे आणि इथे बांधकामाचं कामकाज चालू आहे. पाहू शकता इथं कॉन्क्रीट ग्राउंड तयार होते आणि बसस्टँडचं बरंच काम अजून बाकी आहे. चौंडी इंदोर जो रूट आहे तो नव्यानं टाकलेला एक शेड्यूल आहे की पुण्यतिथी अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त ती गाडी चालू करण्यात आली होती. म्हणजे अहिल्यादेवींच्या जन्मभूमी ते डायरेक्ट कर्मभूमी असा प्रवास मस्तपैकी झाला असता. आता बरोबर या ठिकाणी 8:30 वाजलेले आहेत. आता बस लागाय आपल्याकडे फक्त अर्धा एक तास बाकी आहे. 8:30च्या दरम्यान Jamkhed बसस्टँडला प्रवाशांची गर्दी पाहू शकता. बऱ्यापैकी प्रवासी आहेत बसस्टँडवर, बसची वगैरे वाट बघताना दिसत आहेत आपल्याला. फायनली बस लागलेली आहे आपल्याला. आणि बस कोणती आहे बघा, मी एक्सपेक्ट केली होती की जुनी बस लागेल, पण लागली नवी बस. गाडीचा मार्ग दाखवतो तुम्हाला, गाडी कोणत्या मार्गे जाणार आहे. तर आपली गाडी जाणार आहे Jamkhed, कर्जत, राशीन, भिगवण, बारामती, सातारा, कराड आणि Kolhapur. गाडी नंबर आहे MH 14 LX 7981, Ahilyanagar विभाग, Jamkhed आगार. या गाडीनं आपण प्रवास करणार आहे Kolhapur पर्यंत. मला वाटलं या रोडवर जुनी गाडी असेल, पण या रोडवर पाहू शकता कोणती गाडी आहे, नवी गाडी आहे, नवी. पलीकडे हिरव्या रंगाची अजून एक बस आहे नगरवाल्यांची, तारकपूर आगार, अहिल्यानगर ते धाराशिव गाडी. या गाडीचा जो प्रवास आहे जामखेडपासून Kolhapur पर्यंत जवळपास 350 ते 400 किलोमीटरचा हा प्रवास आहे. आणि गाडी बघा भाई साहब, मस्त अशी गाडी आहे.
मजा आली राव या रोडवर नवी गाडी बघून ना भारी वाटलं. Jamkhed चं बसस्टँड आहे बघा, हे जुनं बसस्टँड आहे, नवीन बसस्टँडचं कामकाज चालू आहे अजून पाठीमागं. आणि असा काहीसा परिसर आहे Jamkhed बसस्टँडचा. आणि इथे छोटंसं नियंत्रित कक्ष आहे. आपण जी गाडी पकडली बरोबर 9ची गाडी आहे. याच्या आधी जी गाडी गेली होती मी तुम्हाला सांगितलं होतं 7:30ची का 8ची असं काहीतरी गाडी आहे. त्याच्यानंतर डायरेक्ट 9ला गाडी आहे. 9 नंतर डायरेक्ट तुम्हाला 9:30ची एक गाडी मिळते Kolhapur जाण्यासाठी. तर मंडळी या रूटवर मस्तपैकी अशी बस रेडी झालेली आहे. चला मंडळी मस्तपैकी असे प्रवासाला सुरुवात करूया. बघूया आजचा हा प्रवास शेवटपर्यंत कसा होतोय. चला तर मग.
नाही पर्याय का त्याला? माणसं तेवढ्याचे 500 रुपये होणार का नाही? मग माघारी आल्यावर द्यावं लागेल तुम्हाला 500 रुपये. तुम्हाला देतो माघारी आल्यावर. Jamkhed डेपोतून मला पर्याय का? माझा नंबर का? हॅलो, चला माय जळगाव उतरणार, चला. बरं झालं. हे Jamkhed ला बी कॅम्प आहे काहीतरी 27, 28, 29 काहीतरी.
Jamkhed पासून 45 किलोमीटर अंतर गाठत तासाभरात आपली बस पोहोचलेली आहे कर्जत बस स्टँड. बरोबर या ठिकाणी 10 वाजून 8 मिनिटं झालेले आहेत. आणि कर्जत बस स्टँडचा परिसर बघा तुम्ही, टोटल 1 पासून ते 7 पर्यंत असा काहीसा परिसर आहे कर्जत बस स्टँडचा. आणि या ठिकाणी आपली बस उभी आहे. बोर्डावर दिल्याप्रमाणे आपला जो पहिला स्टॉप येतोय Jamkhed नंतर कर्जत, कर्जत नंतर आता गाडी जाणार राशीन, भिगवण, बारामती, सातारा, कराड, Kolhapur.
Jamkhed Kolhapur, Rashid, Bhigwan, Baramati, Phaltan, Satara, Karad, Kolhapur.
Announcement झालेली आहे गाडीची.
Kolhapur साठी 7981.
चला आता इथून गाडी हलते आणि जेवणासाठी जी गाडी थांबणार आहे नाश्त्याला बहुतेक जेवणासाठी थांबेल गाडी, राशीनला बहुतेक थांबेल.
तर मंडळी मस्तपैकी असा गरमागरम वडापाव आपण घेतलेला इथं आणि त्यासोबतच मिरची.
त्याला लागला असेल फार त्या अलीकडच्या ह्याला. हा. टाकीला लागणार पाणी, दरवर्षी लागतं टाकीला पाणी. कालच आपण सोडलेलं पाणी आहे ना.
बाप रे बाप, राशीन नंतरची गाडी फुल पॅक झाली ना, खतरनाक. अजून पण प्रवासी पाहू शकता. बारामती बस स्टँडला पण जबरदस्त गर्दी आहे, बसायला जागा नाही इकडे. 12:30 वाजताचे दृश्य बारामती बस स्टँड. Jamkhed पासून जवळपास 115 किलोमीटर अंतर गाठत 3 ते 3.5 तासामध्ये आपली बस बारामती बस स्टँडला पोहोचलेली आहे. आणि त्याचा हा परिसर आहे बारामती बस स्टँड आणि त्याच्यासोबत बारामती कार्यशाळा. जबरदस्त गर्दी आहे राव, खतरनाक. बारामती बस स्टँडला आपले सबस्क्रायबर मित्र भेटलेले आहेत, तर पाहू शकता. दादा आपलं नाव?
विवेक.
कुठे ना आपण?
बारामतीचे प्रॉपर. कसे वाटतात आपले व्हिडिओ?
चांगले वाटतात.
याआधीच आपलं कोणते व्हिडिओ बघितले आपण?
ते Kolhapur पणजी, अक्कलकोट पणजी
Kolhapur पणजी, अक्कलकोट पणजी, इन्फॉर्मेटिव्ह खूप.
चांगले वाटतात.
तर बोलता बोलता बरंच काही बोलून गेलो, म्हणलं एखादी तुम्हाला बाईट दाखवाय म्हणून. तर असे काय आपले सबस्क्रायबर मित्र भेटतात. Jamkhed ला पण भेटलं होतं, पण ते व्हिडिओ घेता घेता राहून गेले. बोलून गप्पा मारून भारी वाटलं. आणि मध्येच कॅमेरामध्ये बोलायचं म्हणजे थोडंसं ऑड वाटतं काही लोकांना, कॅमेरासमोर असं घेऊ वाटत नाही, पण त्यांची मर्जी असल्यावर मग ठीक आहे. बारामती बस स्टँडला पण गर्दी बघा तुम्ही, बारामती बस स्टँडला कायम गर्दी असते. आणि इथे आपली गाडी उभी आहे. आपली गाडी थांबली फलाट क्रमांक 1 जिथे सातारा, कराड, Kolhapur, शिराळा, निपाणी, बेळगाव, हुबळी या ठिकाणी जाण्यासाठी आपली बस लागते. त्या ठिकाणी आपली बस लागलेली आहे. आता ड्रायव्हर दादा आलेले आहेत, तर जाऊया आपण. बारामती बस स्टँडला कंप्लीट 1 वर्ष पूर्ण झालं. आणि बस स्टँडवर ना तुम्हाला घाण कचरा काही दिसणार नाही, एकदम टापटीप कंडिशन. भिगवणच्या आधी तुम्ही नदी बघितली असेल, भीमा नदी, अक्षरशः पूर आला नदीला, म्हणजे खूप जास्त पाणी सोडले नदीला. बारामतीनंतर Kolhapur चा जो डिस्टन्स आहे 200 ते 225 किलोमीटर. अजून आपल्याला बराच लांब जायचं आहे. तुम्हाला जर या गाडीनं बुकिंग करायचं असेल ना, ही गाडी बुकिंगला आहे, रिझर्वेशन करू शकता तुम्ही ही गाडी. Jamkhed वरून Kolhapur जाण्यासाठी 2 बसेस आहेत बुकिंगमध्ये, 7:30ची बस आणि 9ची बस. यामध्ये तुम्ही बोर्डिंग करू शकता Jamkhed वरून अरणगाव, माही, जळगाव आणि कर्जत. या गाडीसाठी आपल्याला फुल तिकीट पडणार आहे, ऑनलाईन तिकीट 579 रुपये. बारामतीवरून आपली गाडी रवाना होते थेट सातारा, कराड आणि Kolhapur.
कारण 12:30 ते 1:30 मध्ये सुट्टी असते, आता 1 वाजले.
आपण नाश्ता करा. हा, ते समोरच आहे, नाश्ता करा. गाडी.
याच्या पलीकडचं गेट आहे का नाही?
ते आपण पोहोचलेलो आहे सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेलं शहर म्हणजे सातारा. या ठिकाणी जे बस पोहोचलेले आहे 3:05. पाहू शकता दुपारचे 3 वाजताचे दृश्य, सातारा बस स्टँड. अजून एक बस आली, नाशिक इस्लामपूर बस. आपल्या गाडीला गर्दी बघा इथे, म्हणजे या रोडवर ना आपल्या बसला कायम गर्दी आहे. आणि आपली बस बरोबर थांबली फलाट क्रमांक 13 आणि 14, जिथे Kolhapur ला जाण्यासाठी बसेस लागतात त्या ठिकाणी बस थांबलेली आहे. Jamkhed पासून Kolhapur ला पोहोचण्यासाठी आपल्याला 6 तासांचा कालावधी लागलेला आहे. आता सातारनंतर आपल्याला जे Kolhapur गाठायचं आहे टोटल 125 किलोमीटर, अजून 3-3.5 तासाचा जर्नी राहिलेला आहे. बापरे, खतरनाक गर्दी आहे राव,
जागा नाही.
जागा नाही गाडीमध्ये कसली. मी म्हणलो होतं राशीन नंतर जे गाडी फुल पॅक भरली ना, आतापर्यंत गाडी फुल पॅकच आहे. आता मी दादांना विचारलं चौंडी इंदोरवाली जी गाडी आहे ना ती 6:30 वाजता Jamkhed वरून पाट आहे. आता परत एकदा आपल्याला Jamkhed ला जावं लागेल, तिकडून मग आंतरराज्य प्रवास चालू आपला Jamkhed इंदोर. टोटल 600 किलोमीटरचा प्रवास आहे, खूप लांब पल्ल्याचा प्रवास आहे तो. पुढच्या आठवड्यात आपला Jamkhed इंदोर येऊ शकतो ब्लॉग. आणि आता इथून आपला जो प्रवास होतोय, ज्या हायवेवरून आपला प्रवास होतोय पुणे बँगलोर हायवे, या हायवेवरून पण आपण एक मोठा लॉंग रूट केला होता, महाराष्ट्रातला लॉंगेस्ट रूट, तो म्हणजे मुंबई बँगलोर. एकदम मोठा रूट होता तो. या रूटवर आपले जे मेन स्टॉप राहिलेले सातारा नंतर कराड आणि Kolhapur, मेन मेन स्टॉप आपण घेणार आहे.
नाही, आज नाही झाले. अरे त्याला वरचं टप तर लांबच आहे, खालचे टायर सुद्धा नाही राहिले जागेवर.
Kolhapur मध्ये आत्ता आपण एंट्री मारलेली आहे. बराच वेळ झाला आपण ट्रॅफिकमध्येच आहे. बरोबर या ठिकाणी 6 वाजून 16 मिनिटं झालेले आहेत. ट्रॅफिक पाहू शकता तुम्ही Kolhapur च्या एंट्री साईडला. आणि सगळं पाणी जे आहे ना ते शेतात घुसलेलं आहे आतमध्ये, सगळीकडे पाणीच पाणी. बापरे, अक्षरशः पुलावर पाणी येता येता राहिले. पुलावर पाणी आलं ना हा पण रस्ता ब्लॉक होईल. असं जवळून बघितलं ना चक्कर येते, चक्कर. तर मंडळी फायनली आपला रूट कंप्लीट झालेला आहे Jamkhed पासून Kolhapur पर्यंत. Jamkhed वरून सकाळी 9 वाजता निघलेली गाडी Kolhapur ला संध्याकाळच्या 6:30 वाजता पोहोचलेली आहे. म्हणजे आपला जो जर्नी टाईम झालेला आहे Kolhapur पर्यंत जवळजवळ 9.5 तासांचा एकदम मस्त असा जर्नी झालेला आहे. आणि रूट तर तुम्हाला माहिती आहे, कर्जत Jamkhed मार्ग गाडी आलेली आहे. याआधी पण आपण प्रवास केला होता मेढा सातारा ते लोणार. तर दादांची तुम्हाला मस्तपैकी थोडीशी ओळख करून देतो. दादा आपलं नाव?
अविनाश रामचंद्र असलकर, Jamkhed आगार.
Jamkhed आगार. अच्छा, म्हणजे याच रूटवर असता तुम्ही?
जाम नाही, आमचा रूट भरपूर असतात. मुंबई असतो, पुणे असतो, Kolhapur, पण आमचा हा रूट एकदम आनंददायी आणि मस्त असतो.
हां हां. अच्छा, म्हणजे मला ते चौंडी इंदोर विषयी काहीतरी छोटीशी माहिती हवी होती.
हा, चोंडी इंदोर पण गाडी आहे ना आमची.
अच्छा, निमित्त.
Jamkhed हून पहिले सकाळी निघते, चोंडीला जाते आणि चोंडीवरून ती इंदोरला जाते, असा रूट येतो.
हां हां. अच्छा, म्हणजे Jamkhed वरून चौंडी त्याच्यानंतर रूटला चालू होते.
हा, म्हणजे Jamkhed डेपोतून निघते ना सकाळी, पण परत मग तिथं जाते चोंडीला आणि चोंडीहून परत इंदोरला जाते.
अच्छा. अच्छा, म्हणजे सकाळी पहाटे 7:30ची बस आहे आपली.
हो हो.
तर मित्रांनो, जसं Kolhapur मध्ये एंट्री मारली होती तसं बसस्टँडला येता येता पाऊण ते अर्धा तास एक्स्ट्रा लागला इकडे, कारण ट्रॅफिक इतकं भयानक होतं, त्याच्यामध्ये पूर. या रोडवर जेवढे पण जिल्हे आले होते जिथून आपण प्रवासाला सुरुवात केली होती, अहिल्यानगर, बीड, पुणे, सातारा आणि फायनल जिल्हा Kolhapur, असे टोटल 5 जिल्हे या रोडवर येतात आणि या 5 जिल्ह्यातून ही बस जाते Jamkhed Kolhapur. तर मित्रांनो, हा प्रवास तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चला मित्रांनो, हा ब्लॉग आपण इथे एंड करूया आणि भेटूया नवीन अशा मोठ्या लॉंग रूटवर. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. चला बाय.